नमस्कार पालकांनो, आपल्या टीनेजमध्ये आलेल्या मुलांशी कसं बोलायला हवं याबद्दल आज आपण बोलणार आहोत. बहुतेक वेळेला आपण आपल्या मुलांशी बोलत असताना आपला स्वर हा चढलेला असतो. आपल्या कारण काही ना काहीतरी अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत की आपण मुलांवर ओरडतो. मला असं वाटतं की अगदी लहान असो, टीनेजमधली मुलं असो, मोठी माणसं असो, बोलताना काय भान ठेवायला हवं या गोष्टी आपण खरंच लक्षात घ्यायला हव्या. कारण नकळतपणे आपण मुलांना जो सुधारण्याचा घाट घातलेला असतो की काहीही झालं तरी माझ्या मुलाला मी सुधारून सोडणारच, हा जो तुमचा अट्टाहास असतो त्या हट्टापायी किंवा त्या एका गोष्टीने पछाडल्यामुळे या वयातल्या मुलांशी बोलताना आपला आवाज चढलेला असतो. मुलांशी बोलताना जर आपण नकारात्मक शब्द वापरत असू, कमेंट्स करत असू, तर त्यामुळे मुलं खरंच खूप दुखावतात, आपल्यापासून दुरावतात. पण याचं भानच आपल्याला नसतं, कारण आपण मुलाच्या हितासाठी, त्याच्या कल्याणासाठी करत असतो. पण हे सगळं करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या एका मिनिटातल्या बोलण्याने जर त्याच्यात सुधारणा होत असती तर मग काय पाहिजे होतं. लक्षात घ्या की कोणत्या गोष्टींमध्ये बदल होऊ शकतो तुम्ही बोलल्या क्षणी. तर समजा मूल आलेलं आहे किंवा तुमचा मुलगा मुलगी जे टीनेजमधले आहे ते शाळेतून आल्यानंतर त्यांना तुम्ही तुमचे युनिफॉर्म धुवायला टाका, डबा घासायला टाका, जेवण झालं असेल तर ताट सिंकमध्ये नेऊन ठेव, असं तुम्ही सांगू शकता, किंवा तुझं अभ्यासाचं डेस्क आवरून ठेव. कारण ह्या गोष्टी मुलं चटकन करू शकतात. थोडंफार इकडे तिकडे झालं तर 5-10 मिनिटातही करू शकतात. पण जेव्हा आपण मुलांची अक्कल काढतो, तुला अभ्यासाच्या नावाने पूर्ण आनंद आहे, नुसते गोळे मिळणार आहेत किंवा अंडी मिळणार आहेत, तू किती हडकुळा आहेस, तुझी उंचीच किती वाढलेली आहे किंवा किती कमी वाढलेली आहे, तुझ्याच्याने हे होणारच नाही, अशा प्रकारची नकारात्मक शेरेबाजी किंवा टोमणे मारणारी वाक्य ज्या वेळेला आपण मुलांवरती फेकत असतो त्यावेळेला आपली अपेक्षा अशी असते की तत्काल त्याच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा. पण ह्या गोष्टी ताबडतोब होत नाहीत, कारण मुलं नेमकी याच वयामध्ये स्वतःला शोधायला सुरुवात करत असतात आणि त्यांना ज्यावेळेला स्वतःच्या व्यक्तिमत्वाबद्दल, स्वतःच्या भविष्याबद्दल, आपण कोण आहोत या विचारांमध्ये ज्यावेळेला त्यांचा हा शोध सुरू होतो त्याच वेळेला आपण बरोबर त्याच्यावरती एक कुऱ्हाड अशी टाकतो की मुलांचं सेल्फ एस्टीम किंवा स्वतःच्या इमेजबद्दल किंवा स्वतःच्या प्रतिमेबद्दलचा जो विचार असतो त्याच्यावरच आपण घाव घालतो. मुलांचा आत्मविश्वास पूर्णपणे निघून जातो. मुलं एका अशा वेगळ्या ट्रान्समध्ये जातात की आयदर ते तुमचं ऐकतील तरी, नाही तर पूर्णपणे त्याला विरोध करतील. तेव्हा पालकांनो, एक लक्षात घ्या की मुलांशी बोलताना आपल्याकडनं आपले शब्द वापरत असण्याचा टोन, आपले फेशियल एक्सप्रेशन्स किंवा आपली देहबोली ही कधीही दुसऱ्याचा अपमान करणारी किंवा त्याला कमी लेखणारी, तुच्छ लेखणारी किंवा तुझ्याकडनं काही होऊच शकत नाही, तू काहीच कामाचा नाहीस, आमच्या घरात असं कोणीच नव्हतं, अशा प्रकारचे नकारात्मक शब्द, टोमणे, शेरेबाजी करणं आपण पूर्णपणे टाळलं पाहिजे. ह्याच गोष्टी आपण वेगळ्या पद्धतीनेही सांगू शकतो की तुला अभ्यासामध्ये काही अडचणी आहेत का, तुला कुणाची मदत हवी आहे का, तुला असं वाटतं का की तुझी उंची वाढायला हवी आहे, तर त्यासाठी कोणाची आपल्याला मार्गदर्शन घेता येईल का, एखाद्या खेळाची सुरुवात करता येईल का, तू जर डेस्क आवरून ठेवलंस तर तुला वेळचे वेळी सगळ्या वस्तू सापडतील. एकच गोष्ट लक्षात घ्या पालकांनो, की आपल्या वाक्यामध्ये नकारात्मक अशा प्रकारचे शब्द असण्यापेक्षा सकारात्मक किंवा ज्याच्यातून मूल पुढे जाऊ शकेल. आपण नेहमी हा विचार करतो की मुलाने काय करू नये, त्यापेक्षा पालक या नात्याने तू काय करू शकशील हे जर सांगण्यावरती जास्त जोर दिलात तर मला असं वाटतं की टीनेजर मुलांशी वारंवार उडणारे खटके आणि मुलांच्या वर्तनाचे प्रश्न थोडेसे कमी होतील. धन्यवाद.